मंडळी, देशातील लोकसभा निवडणुकीचे सहा टप्पे पूर्ण झालेत. सातव्या टप्प्यातील मतदान एक जून रोजी होणार असून त्यानंतर लगेचच तीन दिवसात निकाल लागेल. आत्ताच्या घडीला नरेंद्र मोदी पुन्हा निवडून येणार का, भाजपला अपेक्षित जागा मिळणार का, याभोवती सगळी चर्चा सुरू असून चार तारखेला सगळ्या चर्चांची उत्तरं मिळून जातील. भाजपने या निवडणुकीआधीच अबकी बार चारसो पार म्हणत देशात वातावरण निर्मिती करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. असं असलं तरी काही ठिकाणी मात्र भाजपचे स्वकीयच पक्षाच्या धोरणांवर किंवा दिलेल्या उमेदवारांवर नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळालं. नावडत्या व्यक्तीला तिकीट देणं असू दे किंवा वारंवार एकाच व्यक्तीला संधी देणं असू दे, या कारणामुळं पक्षातील काही लोकांनीच पक्षाचं काम केलं नसल्याची चर्चा या निवडणूक काळात केल्या गेल्या. या गोंधळामुळे नेमकं कुणाचं नुकसान झालं, भाजपच्या उमेदवाराला निवडणुकीत काही अडचण आली असेल का, या सगळ्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. पुण्याच्या जागेवर भाजपच्या मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांच्यात थेट लढत झाली. या लढतीमध्ये वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीतर्फे उभे असले तरी त्यांची विशेष चर्चा यावेळी झाली नाही. भाजपमध्ये मागील वर्ष दीड वर्षांच्या काळात जगदीश मुळीक आणि मोहोळ यांच्यात शीतयुद्ध चालू होतं. खासदारकीचं तिकीट मिळवण्यासाठी दोघेही प्रयत्नशील होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मोहोळ यांना झुकतं माप दिल्यानं जगदीश मुळीक नाराज झाले. भाजप पक्षश्रेष्ठीनं मुळीक यांची समजूत काढल्यानंतर ते काही काळ शांत झाले. मात्र मोहोळ यांच्या प्रचारात त्यांनी विशेष स्वारस्य दाखवलं नाही. मुळीक यांचा प्रभाव असलेले नगरसेवक सुद्धा मोहोळ यांचं काम करत नसल्याच्या भरपूर चर्चा मतदारसंघात रंगल्या. या नगरसेवकांना देवेंद्र फडणवीस यांनी मतदानाच्या आठवडाभर आधीच खडसावलं. मात्र तरीही त्याचा विशेष फरक त्यांच्यावर पडला असेल असं वाटत नाही. वडगाव शेरी भागातील लोकांना मोहोळ कोण आहेत हे विचारलं तर त्यांना त्यांच्याविषयी माहिती नव्हती. मात्र आम्ही मोदींना मतदान करू असं ते म्हणत होते. एकूणातच जर मुळीक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोहोळ यांचं काम केलं नसेल तर त्याचा फटका मुरलीधर मोहोळ यांना बसण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि ज्येष्ठ नेते माजी आमदार विलास जगताप हे संजय काका पाटलांच्या उमेदवारीवर नाराज होते. पृथ्वीराज देशमुख हे स्वतः निवडणूक लढवण्यासाठी आग्रही होते, तर विलास जगताप यांना संजय पाटलांचं वाढतं वर्चस्व, त्यांची कार्यशैली आणि वारंवार त्यांनाच तिकीट देणं खटकलं होतं. भाजपमध्ये राहून काड्या करण्यापेक्षा त्यांनी भाजप सदस्यत्वाचा थेट राजीनामा देऊन विशाल पाटलांचं काम केलं. पृथ्वीराज देशमुख यांनीही काही कार्यकर्त्यांना गुप्त संदेश देऊन विशाल पाटलांना मदत केली अशी चांगली चर्चा आहे. या सर्वात विलास जगताप यांनी जयंत पाटलांवरही आरोप करताना सांगलीच्या जागेसाठी जयंत पाटलांनी संजय काकांसोबत सेटलमेंट केल्याचे गंभीर आरोपही त्यांनी केले. आता सांगली मतदारसंघात जर विलास जगताप, पृथ्वीराज देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांना मदत केली असेल तर सांगलीची जागा जिंकणं भाजपसाठी अवघड ठरणार आहे. bhivandi loksabha मतदारसंघात भाजपच्या कपिल पाटील यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी झाला. विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या पाटील यांना घेरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाने चांगलीच ताकद लावली होती. यासोबतच भाजपचे मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनीही कपिल पाटील यांना विरोध करायला सुरुवात केली होती. पक्षांतर्गत झालेली ही धुसफूस रोखण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कथोरे यांची भेटही घेतली. त्यावेळी कथोरे यांच्याकडून कपिल पाटील यांना मदत करण्याची गॅरंटी फडणवीस यांनी घेतली. मात्र कपिल पाटील यांना थेट विरोध करण्याचं धोरण कथोरे यांनी चालूच ठेवलं. अगदी मतदाना दिवशी सुद्धा याचा प्रभाव दिसून आला. या कृत्यानंतर फडणवीस यांना गॅरंटी दिलेल्या पक्षातील व्यक्तीने जर माझं काम केलं नसेल तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यात येईल असं कपिल पाटलांनी ठणकावून सांगितलं. दरम्यान कथोरे यांनी मला जर विरोधी उमेदवाराचं काम करायचं असतं तर मी उघडपणे केलं असतं आणि कपिल पाटील यांनी आपल्या नावाचा उल्लेख केला नसल्यानं काळजी करण्याचं कारण नाही म्हणत वेळ मारून नेली. दरम्यान कपिल पाटील यांचा पराभव झाल्यास त्याला जबाबदार म्हणून कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी केली जाऊ शकते किंवा ते स्वतः राजीनामा देतील अशी चर्चा आहे. चंद्रपूरमध्ये भाजपचे किशोर जोरगेवार आणि सुधीर मुनगंटीवार यांचं एकमेकांशी पटत नसल्याचं मागील वर्षभरात निदर्शनास आलं होतं. जोरगेवार यांच्यावर काही प्रश्न विचारला तर त्याला उत्तर देणं मुनगंटीवार टाळायचे. दुसऱ्या बाजूला जोरगेवार यांचे धानोरकर परिवाराशी चांगले संबंध दिसत होते. स्थानिक राजकारणात धानोरकर आणि जोरगेवार नेहमी सामंजस्याच्या भूमिकेत राजकारण करत असल्याचं पाहायला मिळालं होतं. मुनगंटीवार यांच्या प्रचारात जोरगेवार कुठेच दिसले नाहीत. त्यामुळं जोरगेवार यांनी पक्षात राहून विरोधी उमेदवाराचं काम केल्याच्या चर्चा मतदारसंघात रंगल्या. जोरगेवारांना सोबत घेण्याचा प्रयत्न महायुतीने निश्चित केला, पण जोरगेवार यांनी धानोरकर यांना मदत केली असेल तर मुनगंटीवार अडचणीत येण्याची शक्यता अधिक आहे. ठाण्यातील जागेवर भाजपचे संजीव नाईक लोकसभा लढवण्याची तयारी करत होते. आनंद दिघे यांच्या वर्चस्वामुळे ठाण्याची जागा भाजपकडून शिवसेनेकडे गेली होती. या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांचे खासदारच निवडून आले. दरम्यान ठाण्याची जागा ही मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची होती. ही जागा जर भाजपकडे गेली तर जनतेत चुकीचा संदेश जाईल, ही गोष्ट भाजप पक्षश्रेष्ठींना पटवून देण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरले आणि त्यांचे सहकारी असलेले नरेश म्हस्के यांना ठाण्यातून लोकसभेची उमेदवारी मिळाली. ठाण्यात भाजपचे तीन आमदार असताना आणि महायुती म्हणून तेच मागील दोन टर्म राजन विचारे यांना मतदान करत असल्यानं विचारे यांचं लीड मोठं होतं. आताही नरेश म्हस्के यांना तिकीट दिल्यानं नाराज झालेल्या संजीव नाईक आणि भाजपच्या इतर कार्यकर्त्यांनी विचारे यांच्याशी असलेल्या चांगल्या संपर्काच्या जोरावर त्यांनाच मदत केल्याची चर्चा मतदारसंघात आहे. राजन विचारे यांच्यासाठी शिवसैनिकांची मदत, वैयक्तिक करिश्मा आणि विरोधी गोटाने केलेली मदत याचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यांचं लीड किती असेल एवढंच मोजणं आता बाकी राहिले असं त्यामुळे म्हटलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतंय, भाजपच्या या लोकांनी काम न केल्याचा फटका त्यांच्या उमेदवारांना बसेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. केवळ भाजप नव्हे तर महायुती आणि महाविकास आघाडीत सहभागी असणाऱ्या इतर मित्र पक्षातील लोकांनी सुद्धा आपलाच उमेदवार पाडण्यासाठी काम केलं आहे का? अशा नेत्यांविषयी अधिक माहिती पुढच्या व्हिडिओत नक्कीच पाहू. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.